नमस्कार, एस सी एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. समाजाप्रती देण्याची भावना असलेले अनेक जण आपल्या अवतीभोवती वावरत असतात. समाजाचं देणं लागतो या भावनेतून ज्ञानदानाच्या निमित्ताने शिरपूर तालुक्यामध्ये स्वतःची ओळख उभी केलेल्या जयसिंग जतनसिंग राजपूत यांना नुकताच आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. शिरपूर तालुक्यातील मांजरोद येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्ञानदानाचे काम करणारे विद्यार्थीप्रिय शिक्षक जयसिंग राजपूत यांना धुळे येथील खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी विधानसभा सदस्य राघवेंद्र भदाने, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश इंगळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, सहाय्यक कार्यकारी अधिकारी महेश पाटील, वित्त लेखा अधिकारी स्वरांजली पिंगळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अजय फडोळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी निशा जाधव तसेच शिरपूर येथील गट शिक्षणाधिकारी डॉक्टर नीता सोनवणे यांच्यासह वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. उपक्रमशील शिक्षक म्हणून ओळख असलेल्या जयसिंग राजपूत यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या कार्यक्रमासाठी मांजरोद तसेच शिरपूर तालुक्यातील राजपूत यांच्यावर प्रेम करणारे अनेक विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी शिरपूर. धन्यवाद.
पदाधिकारी वर्ग आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व मान्यवर, विविध क्षेत्रातून आलेले सर्व सामाजिक कार्यकर्ते, माझे मित्र, आप्तेष्ट, नातेवाईक, या सगळ्यांना मी प्रथम नमस्कार करतो. एखादा रस्ता सुंदर असेल तर जरूर विचारावा की तो जातो कुठे. एखादा रस्ता सुंदर असेल तर तो जरूर विचारावा जातो कुठे. पण ध्येय सुंदर असेल तर रस्त्याची पर्वा न करता चालत राहिलं पाहिजे. हे ध्येय मी जर ठेवलं असेल तर ज्या शिक्षणामुळे माझ्या कुटुंबाचा समाजामध्ये मान मिळाला, आर्थिकदृष्ट्या माझे कुटुंब संपन्न झालं आणि ते देण्याचं सूत्र जर माझ्याकडे शिक्षक म्हणून आलं असेल तर माझं प्रथम कर्तव्य होतं की माझ्या समोर बसलेल्या त्या विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये नवचैतन्य मी निर्माण केलं पाहिजे. असं मला ते क्षेत्र मिळालं आणि माझा मार्गक्रम सुरू झाला. संस्कृतमध्ये एक वचन आहे, जगी गुरु एक त्राता, गुरु हा भूतकाळाचा दिवा आणि भविष्य काळाचा दिवा असतो आणि त्याच्या हातून ज्ञान, संस्कार आणि संस्कृतीचं शिंपण करण्याचं कार्य होत असतं आणि ते शिंपण करण्याचं कार्य मला करायला मिळत आहे हे मी माझे अहोभाग्य समजतो. माझ्या एकतीस वर्षाच्या काळामध्ये मी बरंच काही असं जे काही चालू असेल ते करण्याचा प्रयत्न करत गेलो आणि या करत असताना त्यातल्या या अकरा वर्ष आदिवासी भागामध्ये सेवा केली असेल किंवा वीस वर्ष सेवा भागामध्ये सेवा केली असेल, या ठिकाणी परिवर्तन आणण्याचं कार्य केलं गेलं आणि ते परिवर्तनाचं कार्य आज मला या पुरस्काराच्या रूपानं आपल्या समक्ष मिळत आहे. म्हणून मी जिल्हा परिषदेचं सहर्ष हार्दिक त्यांचं मनस्वी त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि आताच्या माझ्या हा जो पुरस्कार मिळालेला आहे तो पुरस्कार माझ्या मांजरोद या गावाच्या जन्मभूमीत मिळालेला आहे, म्हणून त्याचंही खूप मला अनमोल असं महत्व आहे. सांगण्यासारखं भरपूर आहे, फक्त शेवटी आता शेवटचं एकच सांगेन, एक वाक्य सांगेन. नोबेल पारितोषिक विजेत्या मलाला युसुफजई यांचं एक वाक्य आहे आणि त्यांच्या बोलण्यात दम आहे. ते असं म्हणतात की एक पेन, एक विद्यार्थी आणि एक पुस्तक आणि एक शिक्षक जग परिवर्तन करू शकतो. धन्यवाद.